Aurangabad शहरात होळी आणि धुलीवंदन मोठ्या उत्साहात साजरे करण्यात आले. Aurangabad शहरामध्ये रविवारी होळी आणि सोमवारी धुलीवंदन उत्साहात साजरे करण्यात आले. रविवारी प्रत्येक घरासमोर गौऱ्या आणि लाकडाची होळी रचून समाजातील दुष्ट प्रवृत्तीची होळी एक प्रकारे करण्यात आली. सोमवारी विविध तरुणांनी, तरुणींनी आणि ज्येष्ठ नागरिकांनी मोठ्या जल्लोषात इको फ्रेंडली होळी साजरी केली.
नॅचरल कलरनी सगळ्यांनी होळी खेळायला हवी असं मला वाटतं. पाण्याचा वापर सगळ्या कमीत कमी पाण्याचा वापर करावा, कारण पाण्याचा अपव्यय करणं चांगली गोष्ट नाही आहे.
यावेळेस उत्साह कसा आहे यावेळेस?
उत्साह खूप छान आहे. आम्ही होली सगळे कॉलनीत एकत्र एकत्र पद्धतीने होली सेलिब्रेट केलं आहे.
रंग डारूंगी डारूंगी रंग डारूंगी, रंग डारूंगी डारूंगी रंग डारूंगी, नंद के लालन पे रंग डारूंगी, नंद के लालन पे रंग डारूंगी, रंग डारूंगी डारूंगी रंग डारूंगी, रंग डारूंगी डारूंगी रंग डारूंगी.
तरुणांनी रस्त्यावर नाचून तर अनेक कॉलनीतील महिलांनी एकमेकांना रंग लावून रंगपंचमी साजरी केली आणि अशा प्रकारे इको फ्रेंडली धुलिवंदनाचा Aurangabad करांनी एक प्रकारे संदेश दिला आहे.